लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटात पैलवान किरण साकोरे यांचा बैलगाडा मालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पैलवान किरण साकोरे यांनी निवडणुकीच्या रिंगणात चांगलीच रंगत आणली असून भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, पुणे जिल्हा कोर कमिटीचे सदस्य प्रदीप दादा कंद, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान संदीप आप्पा भोंडवे, हवेली तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रवींद्र कंद तसेच परिसरातील गावांमध्ये महत्त्वाचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनानं किरण साकोरे यांनी जोरदार तयारी चालवली आहे. वढू खुर्द येथील चोंधे लॉन्समध्ये बैलगाडा प्रेमी तसेच बैलगाडा मालक यांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी सुमारे दोन हजारापेक्षा जास्त बैलगाडा मालकांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी बैलगाडा संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष जयसिंग एरंडे, संदीप आप्पा भोंडवे, रवींद्र कंद, बाबासाहेब दरेकर व बैलगाडा मालक काय म्हणाले नक्की ऐका. Bharari News वृत्तसेवा.
एकंदरीत आजच्या बैलगाडा चालक मालक संघटनेच्या बैठकीमध्ये एकंदरीत सगळी गर्दी पाहता आणि आपण सर्वांनी आज या जिल्हा परिषद गटामध्ये किरण किरण साकोरेंसाठी एकंदरीत काय प्लॅनिंग केले, कशा पद्धतीने आपण मतदानापर्यंत सामोरे जाणार?
ते ना भूतो ना भविष्य अशी मी या ठिकाणी गर्दी बघितली. असं वाटलं काही विधानसभेची निवडणूक काय, जिकडे पाहावा तिकडे लोकच लोक आहेत. आणि विशेष म्हणजे या प्रचाराच्या निमित्तानं हे बैलगाडा मालक एवढ्या मोठ्या संख्येने येईल अशी अपेक्षा मलाही नव्हती, कोणालाच नव्हती. परंतु या साकोरे परिवारावर केलेलं प्रेम आणि साकोरे परिवारातील एक तरुण चेहरा सगळ्यांच्या मनात रुजलेला, जनमानसात हवा हवासा वाटलेला एक चेहरा आहे. त्यांचं नाव आहे पैलवान किरणराव साकोरे. हे दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मी पहिल्यांदाच ही निवडणूक या गटाची अशी पाहतो, एवढी प्रचंड गर्दी, अजून प्रचाराला रंगत यायची, लोकांची गर्दी अजून उसळणार हे या ठिकाणावर मला जाणवलं. मी ज्या वेळेला घोषणा दिली त्यावेळेला शेवटच्या माणसाचा वर हात बघितला, एक हात वर करत सांगितला, इथला कार्यकर्ता इथला मतदार दोन हात वर करत होता. त्याच्यावर मला जाणवलं हा विजय ह्यांच्या नशिबात पहिला पक्का निर्णय, पुणे जिल्ह्यातला पहिला जो निकाल येईल जिल्हा परिषदचा उमेदवार विजय म्हणून पहिलं नाव येईल ते किरणराव संपतराव साकोरे प्रचंड बहुमताने जिल्हा परिषद निवडून आले आहेत. ही पुणे जिल्ह्यात पहिली बातमी लागली याची खात्री मला आजच या ठिकाणी पटलेली आहे.
काय वाटतं किरण साकोरे जर जिल्हा परिषद सदस्य झाले तर बैलगाडा संघटनेसाठी तुमचं तुमचं काम महत्वाचं, याची तुमची अपेक्षा आहे?
ते बैलगाडा मालक हे क्षेत्र असं आहे, ते स्पष्ट बोलणारी धाडसी लोक, जे असेल ते तोंडावर बोलणारी लोक या क्षेत्रामध्ये जास्त आहेत. निवडून आणायचं म्हणलं तर एक मागं पुढे पाहत नाहीत. झटली एकदा तर चांगल्या चांगल्या बैलाला आकलं त्या विरोधकांना आकलायला हे काही मागे पुढे पाहणार नाही. एवढी गर्दी बैलगाड्यावाल्यांची तुम्ही पुणे जिल्ह्यात कुठेही जा, कुठेही दाखवा, एवढी गर्दी बैलगाड्यावाल्यांची कोणाही गाडा मागे भेटणार नाही. यांचा पारंपरिक गाडा हा खूप इतिहासात आम्ही बघितलेला आहे. साकोरे मंडळी म्हणलं का तुम्हाला या तालुक्यामध्ये कमी पाहायला मिळतील. यांची ओळख खेड, आंबेगाव, जुन्नर या भागात घरातली प्रत्येक माणसं या कुटुंबाला ओळखतात, एवढा मोठा परिचय. आमच्या तालुक्यातले सुद्धा बरेचसे लोक या ठिकाणी आज नऊ दहा लोक आम्ही गाडी करून हा नेमका प्रचाराचा काय भाग आहे हा बघितल्याच्या नंतर लक्षात आलं का पुणे जिल्ह्यातला पहिला रिझल्ट हा किरण साकोरे गुलाल नक्की घेऊन एक जिल्ह्याला चांगला आदर्श देतील.
धन्यवाद. या बैठकीमध्ये मित्र आता कुस्ती क्षेत्रातले हे असतात, तर काय सांगता एकंदरीत कसा एकदा प्रतिसाद आणि पुढची काय दिशा असेल?
आणि आज आपल्या मतदारसंघातल्या बारा गावातले सगळे बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पैलवान किरण साकोरे यांना पाठिंबा देण्यासाठी आणि समर्थन देण्यासाठी आज इथे एकत्र आले होते. आणि आज आपण पाहिलं संपूर्ण चौधरी लॉन्स या सगळ्या बैलगाडा मालकांनी बैलगाडा शौकीनांनी भरून नाही भरून गेलेले. आणि एकंदर जर आजचं वातावरण पाहिलं तर किरणचा विजय निश्चित आहे, या सगळ्या वातावरणातून निश्चित आहे. कारण एकदा का बैलगाडा मालकांनी बैलगाडा शौकीनांनी डोक्यात घेतलं तर ते मागं हटत नाही. आणि आजचं जर आणि आता पण सातबारा त्यांनी शंभर टक्के डोक्यात घेतलंय आणि हेच किरणला विजय करतील असं मला म्हणजे शंभर टक्के मला खात्री आहे.
किरण शेटला मग तुम्ही उल्लेख केला की लंगोटी घालायला मी शिकवलंय, तर त्याबद्दल काय सांगेल?
नाही, किरण अतिशय लहान असताना शिक्रापूरच्या जंत्राच्या कुस्ती केंद्रामध्ये माझ्याकडे आला होता आणि त्यावेळेस मी त्या तालमीचा वस्ताद म्हणून काम करत होतो. आणि किरण खूप लहान, म्हणजे साधारण वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, वीस अठरा ते वीस वर्षापूर्वीची. आणि त्यावेळेस किरणला लोंगट लावायचं कामच मी केलं. म्हणजे किरणला लोंगट लावणं, त्याला चार वर्ष कुस्ती शिकवणं, हे सगळ्या म्हणजे माझ्याकडे किरण राहिलं तीन चार वर्ष. त्यामुळे किरण ला अतिशय जवळ मी ओळखतो आणि मला किरण अतिशय जवळून ओळखतो आणि तो माझा पठ्ठ शिष्य असल्या कारणाने जेवढी ताकद आम्हाला आमच्या कुस्ती क्षेत्रातून लावायची आम्ही ती लावणारच आहे. पण कुस्ती क्षेत्राबरोबर सार्वजनिक क्षेत्रातून सुद्धा आमचे जेवढा मित्र परिवार आहे हा सगळा परिवार किरणसाठी या मैदानामध्ये उतरणार आहे.
ओके, धन्यवाद. आपण एक मिनिट सुरू झाल्यापासून आपण किरण शेठ बरोबर आहात. एकंदर काय सांगते वातावरण, आता काय परिस्थिती?
अतिशय चांगलं वातावरण या परिसराचे लोणीकंद पेरणे गटातील उमेदवार किरण साकोरे यांना खऱ्या अर्थाने खूप चांगलं वातावरण आहे. आपण पाहिलं जर असेल तर खूप या आधीच्या काळात देवदर्शनाच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम त्यांनी केलंय. अनेक ठिकाणी भाविकांना त्यांनी देवदर्शन घडवून आणलेलं आहे. त्या निमित्ताने खऱ्या अर्थाने एक चांगली त्यांच्याबद्दलची प्रतिमा एक आधुनिक श्रावणबाळ म्हणून त्यांनी समाजामध्ये निर्माण करण्यात खूप मोठा मोलाचा सहभाग त्यांनी नोंदवलाय. आणि आजच्या जर या बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून आता जर हा मेळावा पाहिला आणि एकदा आम्हाला माहिती आहे, जर एकदा बैलगाडा संघटना मालकांनी जर ठरवलं तर ते नक्कीच राजकीय इतिहास घडवतात. हा इथून पाठीमागचा इतिहास आहे आणि असाच इतिहासाची पुनरावृत्ती या जिल्हा परिषद गटाच्या किंवा या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते करतील असा विश्वास या निमित्ताने मला वाटतो.
धन्यवाद. काय सांगाल, एकंदरीत कसा प्रतिसाद लाभतोय, एवढी आज गर्दी बघता एकंदर काय तुमची काय सांगाल?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आपले किरण शेठ साकोरे यांना सर्व बारा गावातील एकदम चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि आमच्या वडगाव शिंदे गावातील सचिन काकडे बैलगाडा संघटना असेल, जाधव कंपनीची बैलगाडा संघटना असेल, परत बापूशेठ वामन काकडे यांची बैलगाडा संघटना आहे. त्या सर्व संघटनेने आमच्या किरण शेठ साकोरेंना भरपूर असा पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आता भोसरीचं मैदान एका पैलवानाने जिंकलेलं आहे, तर दुसरं पुण्याचं मैदान हे मुरलीधरांना मोळ हे पैलवान आहे ते जिंकणार आहेत. आणि आता तिसरं मैदान आहे ते जिल्हा परिषदेचं, ते आमचे किरण शेठ साकोरे पहिल्याने जिंकतील असे सर्व बैलगाडा संघटनेचे त्यांच्या पाठी पाठिंबाने भक्कम उभं राहून साथ देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक नंबर. चालक मालक संघटनेच्या बैठकीमध्ये भरभरून पाठिंबा मिळतो. एकंदरीत गटातील वातावरण पाहता, गर्दी बघता काय सांगाल, त्याला काय प्रतिक्रिया?
आज खऱ्या अर्थानं आमच्या बैलगाडा क्षेत्रातील सर्व बैलगाडा मालकांना आणि खऱ्या अर्थानं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्यामध्ये सर्व आमचे बैलगाडा मालक काम करत असतात. हे सर्व बैलगाडा मालक, चालक आणि खऱ्या अर्थानं शौकीन ही सर्वच मंडळी खऱ्या अर्थानं आज संवाद मेळावा लावला होता की भविष्याच्या इलेक्शन संदर्भात नियोजन करण्यासाठी की आपल्या सर्व बैलगाडा मालकातील एक सहकारी खऱ्या अर्थानं या इलेक्शनसाठी सामोरे जात असताना त्याला खऱ्या अर्थानं पाठिंबा देण्यासाठी आणि त्याची ताकद बळकट करण्यासाठी खऱ्या अर्थाने सर्वजण बैलगाडा मालक या ठिकाणी उपस्थित राहिले होते.
तर काय सांगाल, एकंदर कसा आहे गटातून कसा प्रतिसाद लागतो?
अतिशय सुंदर आणि अतिशय चांगला प्रतिसाद खऱ्या अर्थाने सुरुवातीच्या काळामध्ये काही गावांना बैलगाडा घाट नव्हती आणि त्याचप्रमाणे नवीनच्या आता सतराच्या कालखंडामध्ये तेरा चौदा नंतर जे बैलगाडा शर्यती चालू झाल्या त्याच्यानंतर तेरणा असेल, बुरकेगाव असेल, डोंगरगाव असेल या ठिकाणी नव्याने घाट झाले. पहिले त्या गावांमध्ये घाट नव्हते आणि सगळे ह्या बैलगाडा क्षेत्राकडे सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि या दृष्टिकोनातून सगळे नवीन सहकारी जोडण्याचं, मित्र परिवार जोडण्याचं हे खऱ्या अर्थाने बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून होत असतं आणि हे सर्वजण बैलगाडा मालक, चालक सर्वजण खऱ्या अर्थानं आमच्यावरती प्रेम करून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आज.
खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर कुठली संकल्पना डोक्यात आहे, बैलगाडा प्रेमींसाठी काय करण्याचा विचार आहे?
भविष्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद जर झालो तर खऱ्या अर्थाने बैलगाडा क्षेत्राला किंवा बैलगाडा क्षेत्रामध्ये आता आपण क्रिकेट पाहतो, कुस्तीमय खेळ पाहतो, वेगवेगळे खेळ पाहिले त्यासारखे खऱ्या अर्थाने गावागावामध्ये बैलगाडा क्षेत्रासाठी बैलगाडा घाट झाले पाहिजे स्टेडियम सारखे, असं एक नाविन्यपूर्ण उपक्रम खऱ्या अर्थाने ह्या जिल्हा परिषद गटामध्ये राबवण्याचा खऱ्या अर्थाने आमचा मानस आहे.
धन्यवाद. पहिलं तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं घवघवीत यश पाहतात सगळ्या जिल्ह्यामध्ये, आज राज्यामध्ये पाहिलं तर सगळ्या भारतीय जनता पार्टीचं चांगलं यश मिळेल. एकंदर या गटामधून आज ही जी गर्दी आहे सगळ्या आणि एकंदर आता जिल्हा परिषदेची उमेदवारी किरण शेठ साकोरे यांना भारतीय जनता पार्टीकडून मिळणार आहे, काय सांगता त्याबद्दल?
भारतीय जनता पक्षाला तर पूर्ण जिल्ह्यात म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यात यश तर भेटलेलंच आहे. पिंपरी चिंचवडचं यश पाहता, पुणे जिल्ह्याचं यश पाहता, दोन पहिल्यांदा एकदम परफेक्ट बाजी मारलेलीच आहे. त्याच्यामुळे ही जिल्हा परिषदेची बाजी हा छोटा पहिलवान शंभर टक्के मारणारच आहे. त्याच्यामुळे ते याच्यात काही दोषच नाही. हे पहिलवान किरण शेठ साकोरेला शंभर टक्के यश भेटणार आहे आणि पहिलवानांनीच आज पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण पुणे जिल्ह्यात बाजी मारलेली आहे. किरण शेठ साकोरे पहिलवान हे शंभर टक्के बाजी मारत.
आतापर्यंत ग्रामीणचा इतिहास आता ग्रामीणमध्ये आतापर्यंत भाजप तेवढं पोहोचलेलं नाही, तर या निवडणुकीमध्ये ग्रामीणमध्ये भाजप पोहोचण्यासाठी तुमचे काय संकल्प, काय प्लॅन?
भाजपचं काम काम चांगलं आहे आणि भाजपचं म्हणजे केंद्रापासून महारा केंद्रापासून राज्यापर्यंत आणि पिंपरी पिंपरी चिंचवड महानगरपालिका पाहतात आणि जिल्हा परिषद पाहतात, तर भाजपचं काम तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळे आता जास्त ताकद लावण्याची गरज नाहीये, पण भाजपचं काम एकदम चांगलं आहे. त्याच्यामुळे आता लोकांना सांगायची गरज नाही की भाजप काय आहे. भाजपचं काम एकदम चांगलं आहे, त्याच्यामुळे भाजप पक्ष एकदम चांगलाच आहे आणि भाजपला हे शंभर टक्के भेटणार.
त्या अर्थाने एक बैलगाडा शौकीन, एक बैलगाड्यांचा चाहता आज किरण साकोरे या ठिकाणी उमेदवारी घेऊन उभे आहेत. काय सांगाल एकंदर तुमच्या बैलगाडा संघटनेकडून कशा प्रकारे तुम्ही त्यांना म्हणता?
नमस्कार, मी बाबासाहेब चंद्रराव दरेकर, महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार महामंडळ. मी एक बैलगाडा शौकीन म्हणून या ठिकाणी आमचे सहकारी मित्र म्हणण्यापेक्षा किरण साकोरे आमच्या सानिध्यामध्ये आमच्या बरोबर आम्ही त्यांना वस्तागिरी करून पैलवान बनवला आणि आप्पासाहेब साकोरे यांच्या घरातील तो असल्यामुळे आप्पासाहेब साकोरे यांचं या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे. यांच्या शब्दावरती या ठिकाणी एवढा मोठा बैलगाडी शौकीन असेल किंवा बैलगाडा चालक मालक असेल या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि मी किरणला स्वतः जवळून ओळखतो. आमच्या तालमीत तयार झालेला हा पठ्ठा आहे, तरी त्यांनी या ठिकाणी त्याची समाजामध्ये जी काम करण्याची जी भावना आहे तर त्या भावनेमध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं नाव असल्यामुळे त्यांनी बैलगाडा गाव बरेच गावामध्ये घाट असतील, बैलगाड्या कामगार यांचे संघटनेचे काही अडचणी असतील, बरेचशा ठिकाणी घाटासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. स्वतःच्या खर्चामधून त्यांनी बैलगाड्या घाट असतील किंवा बैलगाड्याचे समस्या असतील ते करून दिलेला आहे. एक तळागाळाचा कार्यकर्ता या ठिकाणी बैलगाडा संघटनेसाठी या ठिकाणी झटून उठणारा कार्यकर्ता आहे आणि आप्पासाहेब साकोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी बैलगाडा शौकीनांचं यांच्यावरती खूप असं चांगलं प्रेम असल्यामुळे या ठिकाणी हा सर्व बैलगाडा चालक मालक या ठिकाणी संघटना अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सर्वजण या ठिकाणी येऊन या ठिकाणी किरण साकोरे यांना भरपूर असा पाठिंबा दिलेला आहे. आणि मला मी असं इच्छित नमूद करतो, या ठिकाणी या बैलगाडा संघटनेने एखादी गोष्ट मनावर घेतली, कोणाला पाठिंबा दिला तर ते या ठिकाणी त्याला विजय करतील या असा मी ग्वाही देतो. आणि मी सर्व बैलगाड्या संघटनेच्या वतीनं या किरण साकोरे यांना आम्ही सर्वांचा असा भरपूर असा पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.
एकंदरीत किती आज या ठिकाणी उपस्थित होते आणि बैलगाडा संघटनेचे तुमचे आज सगळे चालक मालक काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी केली?
खर तर आज या ठिकाणी किरणदादांच्या समवेत सर्व बैलगाडा संघटनेचे लोक तरी एक हजार दोन हजार लोक होती. तरी पिंपरी सांडस गावातील सर्व बैलगाडा मालक, काळ भैरवनाथ बैलगाडा संघटना यांच्या वतीने आम्ही पूर्णपणे ताकद लावू किरणदादांच्या मदतीला.
काय एकत्र काय प्लॅन घेतली, कशा पद्धतीने विजयाची तयारी केली?
आम्ही तयारी म्हणजे आमचा ग्रुप आहे, प्रत्येक गावात जाऊन पैलवानांना ताकद देण्यासाठी, एक निवडून येण्यासाठी चा, चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊ.
एकंदरीत बैलगाडा म्हटलं की उत्साह, बैलगाडा म्हटलं की जोश, कशा पद्धतीने तुमची सगळी तयारी?
तर आम्ही भरपूर प्रमाणात या ठिकाणी पिंपरी सांडस मधून आलेलो आहे. किरणदादांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी सगळ्यांना फोन केले होते, त्याबद्दल त्यांचं पण आभार आहे. आणि भरपूर प्रमाणात आम्ही प्रतिसाद देणार आहे त्यांना. भरपूर प्रमाणात जोशात दादांना विजय करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
विशेष असं काय प्लॅनिंग आहे?
विशेष प्लॅनिंग म्हणजे सर्व मित्र परिवार आणि शेजारच्या गावांच्या पण आमचे भरपूर मित्र आहेत, त्यांच्या आम्ही गाठीभेटी घेऊन त्यांना शंभर टक्के सांगू किरण दादांचं काम करा. त्यांना काही अडचण असेल तरी आम्ही त्यांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करू.
किरण शेठ साकोरेच का विजय पाहिजे तुम्हाला?
तरुण नेतृत्व आहे, काम करण्याची ताकद आहे आणि आताच्या ह्याच्यात पाहिलं तर सरकार बीजेपीचं आहे, त्यामुळे काम होणार आहेत, त्यामुळे ते शंभर टक्के विजयी करणार.
निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्व गाडा मालक, गाडा शौकीन, सहकारी मित्र आपण या ठिकाणी उपस्थित आहात. या कार्यक्रमासाठी आंबेगाव तालुक्याचे भूषण आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक आदरणीय जयसिंग शेठ तिरंडे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय संदीपप्पा भोंडवे, त्याचप्रमाणे उपसभापती आदरणीय रवींद्रजी कंद, बाबासाहेब दरेकर, त्याचप्रमाणे डोकरे मामा, रुदास शेठ ठाकूर, आपण सर्वच माऊली शेठ कंद असतील, भरत शेठ शिवले असतील, त्याचप्रमाणे सुधीर शेठ मगर असतील, सर्व आदरणीय व्यासपीठ, आपण सर्वजण जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण संवाद करण्यासाठी आपल्या बैलगाडा मालक खऱ्या अर्थानं इलेक्शनला सामोरे जात असताना आपण सर्वजण या ठिकाणी बैलगाडा मालक आपल्यातला राजकारणामध्ये जात असताना आपण सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी किंवा आपल्या मी सर्वांचा आभार व्यक्त करण्यासाठी आणि या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. बैलगाड्या मालकांना एक कळकळीची विनंती करणार आहे आणि सर्वांचा आभारही व्यक्त करणार आहे. सगळ्यांना विनंती अशी आहे की आपल्या ह्या बारा गावामध्ये नातेवाईक असतील, पाहुणे मंडळी असतील, सर्व मित्रपरिवार असेल, आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं असेल, गाडीच्या निमित्तानं असेल, सर्वांची विनंती करायची की सर्वांनी आपल्या बैलगाड्या मालकाला आपल्या किरण खऱ्या अर्थानं मदत करायची असं प्रत्येकाने एक जबाबदारी घेऊन आपल्याला एक एक मत महत्वाचं आहे. आपल्या बैलगाडा क्षेत्रातील एक युवक खऱ्या अर्थानं जर जिल्हा परिषदेवर गेला तर भविष्याच्या काळामध्ये आपल्याला जी मदत लागणार आहे, जी मदत करता येईल ती खऱ्या अर्थानं मी करू शकेल अशी एक आशा व्यक्त करतो. आणि आपण जर सर्वजण या ठिकाणी एका फोनवरती उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि फुलगावच्या बैलगाडा संघटनेने हे जे नियोजन केलं त्याबद्दलही बैलगाडा संघटनेचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यांना एकच विनंती करतो, जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही. आणि भविष्याच्या पाच तारखेच्या मतदानासाठी सर्वांनी आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळीला फोन करून कळवायचे. एखाद्या गाव आपल्या बारा गावाच्या बाहेरचा आपला गाडा मालक असेल आणि त्याचे नातेवाईक इथं असतील तर त्याचे नातेवाईकाचा नंबर असेल, मोबाईल कॉन्टॅक्ट करून आम्हाला संपर्क करा. आपण त्यांच्यापर्यंत कसं पोहोचता येईल ते आपण सर्वजण करायचंय. आपण संवाद मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित राहिला, सर्वांचं मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद. धन्यवाद.